नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे 2024च्या निवडणुकीचा अर्थ. मुसलमानांनी हिंदूंना थोडंसं मागे ढकललं आहे. मित्र, 2024च्या निवडणुकीचा अर्थ लावण्याचा आपण प्रयत्न करू, म्हणजे थोडंसं मळभ मनावर जमा झालं असेल तर ते दूर होईल. भाजपला बहुमत मिळालं आहे NDAच्या वतीनं आणि भाजपचं सरकार, NDAचं सरकार स्थापन होतं आहे, ही समाधानाची बाब आहे. आता 400 पारचं काय पाहू आपण त्याची कारणं. पण समाधानाची एक गोष्ट काय आहे की भाजपला एकट्याला 240 जागा मिळाल्या आणि त्यांच्या विरुद्ध तो जो इंडियाचा ब्लॉक आहे त्याच्यातल्या सगळ्या पक्षांना, काही 24, 25, 26, 27, 28 पक्ष आहेत, त्या सगळ्यांना मिळून 234च जागा मिळाल्या. म्हणजे एकट्या भाजपपेक्षा या सगळ्यांची शक्ती भाजपपुढे कमी पडली. आता आपण काम बघूया काय आहे ते. भाजपचं काम काय आहे? जगामध्ये तिसरी अर्थशक्ती, आर्थिक व्यवस्था, आर्थिक शक्ती म्हणून भारत उदितमान होऊ शकतो. जगात मान वाढलेला आहे. शत्रू राष्ट्र घाबरू नयेत भारताला आणि सामान्य माणसाला सुखी जीवनासाठी ज्या ज्या मूलभूत सुविधा आवश्यक असतात त्या मोदींनी दिल्या आहेत, अजून देण्याचा प्रयत्न होतो आहे. विकासाच्या दृष्टीनं ज्या मूलभूत गोष्टी हवी असतात, रेल्वे, बुलेट ट्रेन, अमुक तमुक, वाहतूक व्यवस्था, त्या मोदी करतायत. नेतृत्व पहा, पूर्णपणे समर्पित, पूर्णपणे नियोजनबद्ध, पूर्णपणे द्रष्ट असं नेतृत्व, ज्याला पुढच्या 20-25 वर्षाचं भान आहे, भविष्य कसं घडवायचं आहे याची कल्पना आहे, ज्ञान आहे, माहिती आहे, साधनसामुग्री आहे. त्या मानानं विरोधी पक्षाचं राहुल अधिक शरद पवार अधिक उद्धव ठाकरे यांच्या जमेला विश्वासार्हतेच्या दृष्टीनं फार काही नाही आहे. आता या विषयावर अधिक काही बोलण्याची आवश्यकता नाही. त्यांची विश्वासार्हता फार म्हणजे फारच मोदींच्या दृष्टीनं कमी आहे. आता मतदार बघू. मतदारांचं प्रामुख्यानं मी सोयीस्कर म्हणून हिंदू आणि मुसलमान असं दोन गटात विभागणी करतो. हिंदूंचे पण दोन भाग आहेत, एक भाजपला मत देणारा, एक काँग्रेस संस्कृतीला मत देणारा.
आता मोदींनी काय सांगितलं होतं प्रत्येक सभेमध्ये? 100% मतदान करा, प्रत्येक बूथची कोणीतरी एक अशी हे घ्या, आपल्यावर दायित्व घ्या आणि तुमच्या त्या बूथचे जेवढे मतदार आहेत तेवढे सगळे, कारण मोदींना कल्पना होती, पण मोदी आचारसंहितेचं भान ठेवून सगळं तुम्हाला नीट समजावून सांगू शकत नव्हते. मोदी जेव्हा तुम्हाला सांगत होते 100% मतदान करा, त्याचा अर्थ मोदी येऊ नये असं ज्यांना वाटत होतं ते 100% मतदान करणार आहेत. हे मोदी जर म्हणाले असते तर आचारसंहितेचा भंग केला म्हणून काहीतरी त्यांच्यावर बालंट येऊ शकलं असतं, म्हणून ते बोलले नाहीत. पण ते आता गद्दार कोण? मुळात गद्दार उद्धव ठाकरे आहे. ते आपण मतदारांना पटवून देण्यात थोडेसे कमी पडलो, त्यामुळे एकनाथ शिंदे गद्दार आहे, अजित पवार गद्दार आहे, हा जो त्यांची जी टीका होती त्या टीकेचा सर्वसामान्य शिवसैनिकावर, कारण सर्वसामान्य शिवसैनिक त्यांनी आपली बुद्धी ठाकरेंच्या पायी वाहिलेली आहे, त्यामुळे ठाकरेंचा मुलगा उद्धव, त्यामुळे उद्धव म्हणतो ते तो खरं मानतो, तो विचार करत नाही सर्वसामान्य शिवसैनिक त्या दृष्टीने. मी त्याचे उणं नाही काढत आहे, ज्यांनी इतकं निष्ठा दिलेली आहे उद्धवना, उद्धव त्या निष्ठेची किंमत करत नाही तो भाग वेगळा. त्यामुळे खरा गद्दार उद्धव आहे, एकनाथ शिंदे नाही. एकनाथ शिंदेनी शिवसेना पुन्हा मूळ स्थानी आणण्याचा प्रयत्न केला हे आपण लोकांना पटवून दिलं नाही. अजित पवारांचा फॅक्टर जो आहे मुद्दा, तो भाजपला महागात पडला अशी टीका होते. अहो, अजित पवारांचा फॅक्टर आहे तो शरद पवार पक्ष फोडण्यामध्ये पटाईत आहेत, आम्ही पण शरद पवारांचाच पक्ष फोडू शकतो दाखवण्यापुरतं ज्यांना महत्त्व आहे, अजित फॅक्टरला महत्त्व आहे. आता मुसलमान 100% त्यांचं मतदान आहे. तुम्ही पहा मुंबईतली मतदान, महाराष्ट्रातलं मतदान, जिथे जिथे मुसलमानांची लोकसंख्या आहे, आणि मला वाटतं पृथ्वीराज चव्हाणांनी हे मान्य केलं आहे की महाराष्ट्रातली मुसलमानांची 14% मतं आणि ख्रिश्चनांची 2% मतं ही मोदींनी दिली, निर्माण केली आणि ती आम्ही घेतली, आमच्याकडे वळवली मोदींनी. कारण मोदी तुम्हाला भाजपच्या मतदारांना सज्ञान करण्यासाठी परिस्थितीचं विवरण करताना ते जे काही बोलत होते त्याच्यातून मुसलमान सावध झाले. आणि काय उद्दिष्ट काय आहेत बघा मुसलमानांची. मोदींना भारताचं भावविश्व जे आहे त्याच्यावर हिंदूंचा वर्चस्व आहे, कारण हिंदूंमध्ये सर्वसमावेशकता असल्यामुळे मुसलमान आपोआप समाविष्ट होतात. हिंदूंच्या भावविश्वात मुसलमानांना धोका नाही, पण मुसलमानांना ते नको आहे. त्यांना मुसलमानांचं इस्लामचं भावविश्व भारतावर प्रस्थापित व्हायला हवं. ही खरी लढाई आहे. गेल्या 1200 वर्षाची लढाई हीच आहे की या भारताचं भावविश्व एथॉस हिंदूंचा आहे की मुसलमानांचा राहणार आहे.
ही खरी लढाई आहे. आणि मोदी जर तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर मुसलमानांचं भावविश्व जे आहे ते पुष्कळसं, मी उद्ध्वस्त होईल असं नाही म्हणत, कमी होणार आहे पुष्कळसं. मुसलमानांना हिंदूंचं भावविश्व आहे हे मान्य करावं लागेल आणि त्यासाठी जुळवून घ्यावं लागेल. ही सगळ्यात मोठी भीती मुसलमानांना आहे की या तिसऱ्या कार्यकाळात हिंदू हा, भारत हा हिंदूंचा देश आहे, हिंदू बहुसंख्याकांचा देश आहे आणि मुसलमान हे सुद्धा मूळचे हिंदू आहेत, हे जगाला कळणार आहे आणि इथे सुखी राहू शकतात हिंदूंच्या सहवासात मुसलमानांना, हे जगाला आणखीन कळणार आहे. त्यामुळे हे सगळं मुसलमानांना नको आहे. आता राहुल वगैरे आपल्याला वाटतं विरोधक आहेत वगैरे, ऐका, राहुल आणि मग बाकीचे सगळे, अखिलेश यादव, शरद पवार, उद्धव ठाकरे. शरद पवारांना म्हटलेलं कदाचित काही लोकांना आवडणं, पण ही प्यादी आहेत, हे मुख्य सूत्रधार नाही आहेत, हे मुख्य शत्रू नाही आहेत. मुख्य शत्रू जगाच्या बाहेर आहेत आणि त्यांच्याकडे साधन सामुग्री जी आहे ती मोदींच्या दसपट काय आणखीन कितीतरी पटीनं जास्त आहे. मोदी पंतप्रधान असल्यामुळे त्यांना जे राजकारण भारतातल्या मुसलमानांचा वापर करून, काश्मीरचा वापर करून आंतरराष्ट्रीय राजकारण जे करायचं आहे पाकिस्तानच्या मार्फत, ते मोदी करू देत नाहीत. मोदी हा मुख्य अडथळा आहे. युरोपचा, अमेरिकेचा, रशियाचा मुख्य अडथळा मोदी आहे की त्यांना काश्मीरच्या माध्यमातून एकंदर जागतिक राजकारण जे करायचं असतं. मोदी म्हणतायत भारताचं हित लक्षात घेऊन आम्ही राजकारण करतो आहोत, <clears throat> अमेरिकेचं हित लक्षात घेऊन भारत नाही राजकारण करणार, पाश्चात्यांचं हित लक्षात घेऊन. त्यामुळे मोदी हे जगाशी भांडतायत, युनोशी भांडतायत, प्रस्थापित बड्या राष्ट्रांशी भांडतायत. राहुल गांधी वगैरे त्यांच्या दृष्टीनं फार मोठे असे प्रतिस्पर्धी किंवा विरोधक नाही आहेत. त्यामुळे हा जो लढा आहे, भारताचा स्वातंत्र्य लढा कशासाठी होता? तर अखंड भारतासाठी, पूर्ण स्वातंत्र्यासाठी, सार्वभौम भारतासाठी. म्हणजे जगामध्ये भारताला कोणाचाही धोका, भारताला कुठल्याही राष्ट्राचा धोका असता कामा नये आणि भारताला जगात जी प्रगती करायची त्यात अडथळा कोणाचा असता कामा नये, यासाठी आपला स्वातंत्र्य लढा होता. मग हा जो 2024ची निवडणूक आहे हा स्वातंत्र्य लढाचाच एक भाग आहे.
अजून स्वातंत्र्य लढा, मी पहिल्या गोष्ट सांगतोय, आपला स्वातंत्र्य लढा अपुरा आहे. आपल्या स्वातंत्र्य लढ्यातलं एकही उद्दिष्ट पूर्ण झालेलं नाही आहे. हे गांधींचं आणि नेहरूंचं फार मोठं अपयश आहे. ते झाकण्याचा प्रयत्न राजकीय सृष्टी आणि विचारवंतांची सृष्टी गेली 70 वर्ष करतंय. मोदींमुळे त्याच्यावर ते पडदे उघडले जात आहेत आणि या नेतृत्वाच्या कार्यकर्तृत्वावर प्रकाश पडतोय. हे नकोय अनेकांना, म्हणून मोदींना विरोध आहे. 2047पर्यंत मोदींना सर्व चित्र जे आहे ते स्वच्छ करायचं आहे आणि हिंदूंचं भावविश्व, हा देश हिंदू बहुल आहे, हा देश हिंदूंचा आहे, प्राचीन काळापासून हा हिंदूंनी देश घडवलेला आहे. त्यामुळे आपलं जे हिंदूंना हे सगळं ज्यांना व्हायला हवं आहे त्यांच्यासमोर एकच मिशन, एकच उद्दिष्ट, लक्ष असलं पाहिजे की हिंदू हे हिंदू राहिलेले नाहीत, ते हिंदी झाले. त्यामुळे हिंदू हिताच्या त्यांना काळजी नसते. तर आपल्याला प्रत्येक हिंदी माणसाला पुन्हा हिंदू करायचा आहे आणि हिंदीचा हिंदू झाला की मुसलमान आपोआप हिंदी होतात. असं हे राजकारण गणित आहे, समीकरण आहे. आत्ता मुसलमानांनी हिंदी व्हायला विरोध केला आहे आणि त्याला काँग्रेसकडे उत्तर नाही आहे की ज्यांना हिंदी कसं करायचं. जर हिंदीचे हिंदू झाले, हिंदू ऑलरेडी हिंदी झालेले आहेत, तर त्याने आता मुसलमान होत नाहीत हिंदी, मग आपण कशाला हिंदी व्हायचं? आता हिंदू व्हा. हिंदू जर पुन्हा हिंदू झाले तर मुसलमान आपोआप हिंदी होतील. आणि आपलं तेच उद्दिष्ट आहे की मुसलमानांना हिंदी करणे. त्या दृष्टीनं ही निवडणूक आहे आणि त्या दृष्टीनं जर आपण या निवडणुकीकडे बघितलं तर बाकीच्या मी याच्यावर पुढचे 2-4 दिवस आणखीन काही व्हिडिओ करणार आहे, त्याच्यामध्ये या तपशिलामध्ये आपण जाणार आहोत. कसं असतं की आता पद्मजा आपली पंकजा मुंडे, उज्ज्वल निकम यांचे जे पराभव आहेत ते असे निसटते आहेत. त्यामुळे मध्य प्रदेशात, गुजरातमध्ये भाजपने जे विरोधकांचे पराभव केलेत ते लाख लाख, 5-5 लाख, 7-7 लाख मतांनी केलेत. त्या मानाने भारतामध्ये जे आहे संपूर्ण मुसलमान समाज उद्धव ठाकरेच्या आणि शरद पवारांच्या मागे उभा राहिला. त्यामुळे हे यश उद्धव ठाकरे यांचं नाही, त्यांनी लक्षात घ्यावं, हे मुसलमानांचं यश आहे. तेव्हा हिंदू मोदी विरुद्ध मुसलमान अशी ही लढाई झालेली आहे. त्यात उद्धव ठाकरेंनी स्वतःला क्रेडिट घेऊ नये. उलट जी शिवसेना स्वतःला ज्वलंत हिंदुत्व करणारी एकमेव संघटना असं स्वतःला म्हणून घेत होती, ती मोदींचा, हिंदुत्वनिष्ठ संघटनेचा पराभव करण्यासाठी मुसलमानांची मदत घेते आणि मुसलमानांच्या मदतीवर काही जागा मिळवते आणि त्यात त्यांना स्वर्गप्राप्ती झाल्याचं समाधान होतं आहे. ही अत्यंत भारताच्या राजकारणातली ही सगळ्यात मोठी शोकात्मक घटना आहे की केवळ मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी आपलं तत्त्वज्ञान विकलं, आपली संघटना विकली, आपला आत्मा विकला. हे इतिहासात नोंद होणार आहे. त्या दृष्टीनं आपण या निवडणुकीकडे बघितलं पाहिजे आणि पुढच्या विधानसभेच्या निवडणुका लवकरच येत आहेत, त्या दृष्टीनं प्रत्येक हिंदूनं मतदार म्हणून आत्तापासून काळजी घ्या, नोंदणी करा आपण मतदार आहोत की नाही, आणि कोणत्याही परिस्थितीत बाहेर पडून आपल्या स्वतःसाठी नव्हे, भारताच्या भविष्यासाठी, आपल्या मुलांसाठी, नातवांसाठी आपल्याला मतदान करणं आवश्यक आहे. केवळ सत्तेवर कोणतं तरी सरकार आपल्याला हव्या त्या पक्षाचं, त्यासाठी ही निवडणूक नसते. हे भारताचं भवितव्य, आपल्या मुलांचं, आपल्या पुढच्या पिढ्यांचं भवितव्य मुसलमान ठरवणार आहेत की हिंदू ठरवणार आहेत, हा खरा प्रश्न आहे. त्यासाठी ह्या निवडणुका होत असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.